तर चला, ही होती श्रीशाची पहिल्या बड्डेची छानशी सकाळ. आणि आम्ही तिला मस्त असं अंघोळ घालण्याचं ठरवलं. मस्त असं अभंगस्नानसुद्धा दिवाळीमध्ये केलं होतं. तर सर्वप्रथम तिला थोडंसं डेकोरेशन करून तिला पाटावरती बसून थोडी पाटाभोवती रांगोळी काढून घेतली आणि मस्त असं तिला माझ्या छोट्या सासूबाई त्यांनी मस्त असं तेल बिल लावून मस्त असं तिची मालिश केली. तर ती पण खूप एन्जॉय करत होती. हे आहे ह्यांच्या मामाची मुलगी पिंकीताई, ह्यांनीसुद्धा औक्षण केलं. तिला कसं तरी गोड बोलून तिच्याशी आम्ही औक्षण करून घेतलं. मी केलं, नंतर पिंकीताईंनी केलं, सगळ्यांनी काही औक्षण करून घेतलं. तिने बर्फीचे तुकडे भरपूर खाल्ले. तर त्यानंतर मी उटणं लावायला गेली, तिला पाणी आंघोळ घालण्यासाठी गेली, पण ती भरपूर रडत होती. तिने काही यांना ऐकलंच नाही. तिने खूप खूप रडून त्रास दिला आणि तिने स्वतःलासुद्धा त्रास करून घेतला. त्यानंतर ती भरपूरच रडायला लागली, तरीसुद्धा आम्ही 2-3 मग तिच्या अंगावर टाकण्याचा प्रयत्न केला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय.